नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. येणाऱ्या निवडणुकीत काही समविचारी पक्षासोबत मिळून निवडणुका लढविण्याचा मानस वंचित बहुजन आघाडीचे पूर्व विदर्भ अध्यक्ष भगवान भोंडे यांनी रविवारी पत्रपरिषदेत बोलून दाखविला. युती झाली तर ठीक, अन्यथा पक्ष स्वबळावर लढेल असेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले. तीन दिवसांपूर्वीच भोंडे यांची पक्षाच्या पूर्व विदर्भ अध्यक्ष म्हणून पक्षाध्यक्ष एडोकेट प्रकाश आंबेडकर यांनी नियुक्ती केली. त्यानंतर रविवारी पक्षाच्या पूर्व विदर्भाच्या सहा जिल्ह्यातील अध्यक्ष, सर्व तालुकाध्यक्ष व सर्व शहराध्यक्षांची एक बैठक रविभवनात पार पडली. या बैठकीत संघटना बांधणी व निवडणुकीत पक्षाला यश कसे मिळवून देता येईल याबद्दल दिशानिर्देश देण्यात आले. महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद निवडणुकीबद्दल पक्षाची तयारी व पक्ष वाढविण्यावर चर्चा करण्यात आली. निवडणुकीत भाजप व त्यांच्या मित्र पक्षांना पराभूत करणे यावरही मंथन करण्यात आले. सर्व जिल्ह्यांमध्ये उमेदवारांची चाचपणी सुरू करण्यात आली आहे. पक्षात मोठ्या संख्येत पक्षाचे व तर पक्षांचे कार्यकर्ते उमेदवारी मागत असल्याचे पक्षाकडे येत असलेल्या अर्जावरून दिसत असल्याचे भोंडे यांनी यावेळी सांगितले. बैठकीत केंद्रीय कार्यकारिणी सदस्य एडोकेट सुजाता वालदेकर, राज्य समिती सदस्य कुशल मेश्राम, अरविंद सांदेकर, राजू लोखंडे, मुरली मेश्राम, राहुल वानखेडे, प्रशांत नगरकर, बाळू टेंभुण्य, के एन नान्हे, किशोर खैरकर, डॉक्टर अविनाश नान्हे, हितेश मडावी, प्रमोद नेवारे, डॉक्टर आम्रपाली वानखेडे आदी उपस्थित होते.
तिला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी मला पूर्व विदर्भ म्हणून माझ्याकडे जबाबदारी, अध्यक्ष म्हणून जबाबदारी दिली, त्याबद्दल बाळासाहेब आंबेडकर यांचे मी पूर्वक आभार मानतो. आम्ही येणाऱ्या काळामध्ये असं ठरवलं आहे की या बैठकीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या पूर्व अध्यक्ष म्हणून तसेच या बैठकीत येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद निवडणुकाबद्दल पक्षाने फार मोठी तयारी केलेली आहे. या बैठकीत पूर्व विदर्भाच्या सहाही जिल्हा अध्यक्षांना व तालुका अध्यक्षांना, सर्व शहर अध्यक्षांना बळकट संघटना बांधणीसाठी निवडणुकीत पक्षाला कशी यश येईल याबद्दल आम्ही दिशानिर्देशन दिलेले आहेत. येणाऱ्या निवडणुकीत काही समविचारी पक्षासोबत मिळून निवडणुका लढ लढवण्याचा आमचा मानस आहे, मानस घेतला आहे. जर युती झाली नाही तर आम्ही स्वबळावर पूर्व विदर्भामध्ये सहाही जिल्ह्यामध्ये स्वबळावर निवडणुका लढणार आहोत. येणाऱ्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष व त्याचे मित्रपक्षांना कसे पराजित करता येईल यावर मंथन करण्यात आलेले आहे. सर्व जिल्ह्यामध्ये उमेदवाराची चाचपणी सुरू आहे. तसेच मोठ्या संख्येने आमच्याकडे पक्षाचे कार्यकर्ते उमेदवारीसाठी पक्षाकडे अर्ज करीत आहे. या बैठकीमध्ये सर्व संयोजक संयोजकांनी येणाऱ्या या आठवड्यापासून सर्व जिल्ह्याचे दौरे करण्याचे ठरवलेले आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही मोठ्या ताकदीने सर्व निवडणुका लढणार आहोत.